Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सरपंच उपसरपंचांचं मानधन झाले दुप्पट. सरपंच परिषदेच्या पाठपुराव्याला यश. जुलैपासून खात्यात थेट जमा. मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा सरपंच परिषद पुणे करणार जाहीर सत्कार. राज्यातील हजारो ग्रामपंचायतींमध्ये कार्यरत सरपंच आणि उपसरपंच पदासाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. सरपंच परिषदेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर सरपंच आणि उपसरपंचांचं मानधन आता जुलै 2024 पासून दुपटीनं थेट खात्यात जमा होऊ लागलं असल्याचं सरपंच परिषदेचे राज्याध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी सांगितलंय. 2017च्या शासन निर्णयानुसार दिले जाणारे मानधन अद्यापही सुरू असल्यानं सरपंच परिषद पुणेकडून मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे 2024च्या नवीन शासन निर्णयानुसार दुप्पट मानधन आणि सदस्य भत्ता मिळावा अशी जोरदार मागणी केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अंमलबजावणी सुरू केली असून जुलै महिन्यापासून राज्यभर सरपंच उपसरपंचांना वाढीव मानधन मिळू लागलंय. उदगीर इथं पार पडलेल्या बैठकीत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरपंच परिषदेकडून करण्यात आलेली दुप्पट मानधनाची मागणी मान्य केली होती. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब करून शासन निर्णय घेतला होता. आज त्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यामुळे ग्रामपंचायतींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सरपंच परिषदेच्या प्रयत्नांमुळे गाव पातळीवरील लोकप्रतिनिधींना न्याय मिळाल्याची भावना राज्यभरातून व्यक्त होत असल्याचं कार्याध्यक्ष माऊली वायाळ यांनी सांगितलंय. या निर्णयाबद्दल सरपंच परिषदेकडून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा राज्यातील सरपंच एकत्र येऊन एकत्रितरित्या साताऱ्यात जाहीर सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती सरपंच परिषदेचे पुणे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले आणि महिला प्रदेशाध्यक्षा झिन्नत सय्यद यांनी दिली आहे. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.